नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. bhiwapur येथील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक भीमादेवी मंदिराच्या प्रांगणात भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आणि नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाने भिवापूरकरांची मने जिंकली असून याला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन भीमादेवी नवयुवक सेवा मंडळ यांनी केले होते. भीमादेवीची आरती करून व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे संचालन विजय लांजेवार यांनी केले. अशा प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे आपली संस्कृती आणि परंपरा जपण्यास मदत होते व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. या स्पर्धेत लहान आणि मोठ्या विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. एकापेक्षा एक सरस नृत्याविष्कार सादर करून स्पर्धकांनी उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमाला bhiwapur आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रम सुरू असताना जोरदार पाऊस झाला तरीसुद्धा प्रेक्षकांनी कार्यक्रम बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.